मोरांबा या मालिकेच्या 14 फेब्रुवारीच्या भागामध्ये रमा आता हातामध्ये मंगळसूत्र धरून विचार करते, हे मंगळसूत्र जरी माझ्यासाठी अमूल्य असलं तरीसुद्धा माऊलींचं झालेलं नुकसान भरून देणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे आणि त्यासाठी मला हे मंगळसूत्र गहाण टाकायला लागलं तरीसुद्धा मी हे मंगळसूत्र गहाण टाकेन, पण माऊलींचे पैसे परत देईन. त्यांच्या कष्टाने त्यांनी उभी केलेली त्यांची गाडी त्यांना परत द्यायला पाहिजे, असा विचार करत ते मंगळसूत्र गहाण टाकण्यासाठी रमा जाते आणि रमाला शोधण्यासाठी अक्षय तिच्या मागावरती येत असतो. कुठे गेली असेल रमा, काय अशी वेड्यासारखी करते, असा विचार करत अक्षय आता रमाला शोधण्यासाठी तिच्या मागावरती येत असतो. आता मात्र रमा ते मंगळसूत्र गहाण टाकून त्याचे पैसे घेऊन आपल्या घरी परत पण येते. परत आल्यावरती ती पाहत असते तर घर उघडं आणि घरामध्ये अक्षय नाहीये. अक्षय कुठे गेला म्हणून आता रमाला खूप चिंता वाटते आणि ती इकडे तिकडे अक्षयला पाहायला लागते. त्याच वेळेला तिकडे आता भूषण येतो. भूषण येतो आणि बंटाय बंटाय कुठे आहेस तू? यावरती रमा सांगते, बंटाय नावाचं इथे कुणी राहतच नाही. यावरती भूषण म्हणतो, आम्ही मित्र आहोत, मित्र त्याचा, बंटाय कुठे गेला? मग मात्र भूषणचं नाव ऐकल्यावरती रमाला समजतं की अच्छा, म्हणजे हाच भूषण ह्यानेच फोन दिला होता अक्षयला मदत करण्यासाठी. त्यावरती रमा सांगते, खरंच मी पण आत्ताच घरी आले, ते कुठे गेलेत मला खरंच काही माहिती नाहीये. यावरती आता मात्र रमा म्हणते, तुम्ही एक काम कराल का, तुमच्या मोबाईलवरून मला फोन लावून द्याल का, म्हणजे त्यांना मी विचारते ते कुठे आहेत म्हणून. इकडे अक्षय रमाला शोधायला निघालेला असतो. त्याला रस्त्यामध्ये आनंद आणि आता पंकज काका दिसतात. आनंद पंकज काकांना बघून अक्षयला आनंद तर होतो, पण तुम्ही इथे कसे काय, तुम्हाला इथला पत्ता कसा काय सापडला, असं म्हणत तो आता दोघांची चौकशी करायला लागतो. यावरती आनंद म्हणतो, कसं आहे ना, अरे म्हणजे ज्या वेळेला तू वेश बदलून घरी आला होतास बघ, तेव्हा जानूने तुम्हाला ओळखलं होतं. त्यानंतर आम्ही दोघं जण पाठलाग करत इथपर्यंत आलो होतो, पण इथे आल्यावरती आम्ही तुला भेटायचं टाळलं, कारण आम्ही विचार केला की तुझा आत्मसन्मान दुखावला जाईल. पण आत्ता पंकज काकांनी मला इन्सिस्ट केलं की आपण भेटूया, त्यांना सुद्धा रमाला बघायचं होतं, म्हणून मग आम्ही इकडे आलो. म्हणजे तुझा खरं तर तुला ठेच पोचवण्याची किंवा तुला दुखवण्याची आम्हाला कोणतीही इच्छा नव्हती, पण आम्हाला पण राहवत नाही रे, तुला भेटायची इच्छा होते म्हणून आलो, असं म्हणत घडलेला सगळा प्रकार आता मात्र इकडे सगळा प्रकार आनंद सांगतो. त्याच वेळेला अक्षय सुद्धा घडलेला सगळा प्रकार म्हणजे शशिकांत मुकादम यांनी कसा तमाशा केला, शशिकांत मुकादम यांनी आता कशी काय गाडी जाळली, हे सगळं सगळं तो आता आनंदला सांगतो. आनंदला जबरदस्त धक्का बसतो. त्यावेळेला आनंद म्हणतो, माहितीये का, ते सगळेजण घरी आले होते ना, तेव्हा मी त्यांना विचारलं कुठे गेला होतात. एकाने सांगितलं कॅफेमध्ये, एकाने सांगितलं की आम्ही ऑफिसमध्ये. तेव्हाच मी समजलो की काहीतरी गडबड आहे आणि हे सगळं काहीतरी कारस्थान करायला गेले तर हे असं कारस्थान होतं का. याआधी सुद्धा मला वाटत होतं की अक्षय हा उगाचच शशिकांत मुकादम यांच्यावरती चिडतो, पण नाही, आता मी तुझ्या सोबत आहे त्यांच्या विरुद्ध.
असं म्हणत आता मात्र मुकादम वर्सेस मुकादम या चाललेल्या भांडणामध्ये आनंदने आता मात्र इकडे अक्षयची साथ देण्याचं ठरवलेलं असतं. पंकज काका म्हणतात, मी पण या मुकादम वर्सेस मुकादममध्ये अक्षय मुकादम यांच्याच बाजूने राहणार आहे. तोपर्यंत माऊली आणि त्यांची बायको रमाकडे येत असतात आणि माऊलीची बायको सांगत असते, या लोकांनी आपली गाडी जाळली, या लोकांना रस्त्यावरतीच राहायला पाहिजे, म्हणजे दारोदारी भीक मागून कळेल पैसे काय असतात ते. आपली गाडी जाळून यांनी आपल्याला किती त्रास दिलाय काही कळतंय का तुम्हाला? माऊली म्हणतात, तुझं तोंड बंद ठेव. यावरती ती बाई काही गप्प बसायला तयार नसते. रमा सांगते, मला कळतंय तुमचं नुकसान झालेलं आहे, ती नुकसान भरपाई मी देणार. असं म्हणत आता मात्र मंगळसूत्र गहाण ठेवून रमाने आणलेले सगळे पैसे ती मात्र माऊलींना देते. माऊली म्हणतात, तुम्ही एवढे पैसे कुठून आणलेत रमाताई? रमा सांगते, एक गोष्ट अनमोल आहे जी मी गहाण टाकलेली आहे, पण तुम्ही काळजी करू नका, ती गोष्ट मी सोडवेन, कारण तुमच्यासाठी हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं होतं हे मला माहिती आहे. तुमच्यासाठी तुमची गाडी जितकी महत्त्वाची आहे तितकीच महत्त्वाची माझ्यासाठी ती वस्तू होती, पण ती वस्तू मी सोडवून आणणार हे मात्र नक्की. असं म्हणत रमा आता आपलं मंगळसूत्र गहाण टाकलेलं त्याला सांगते. त्यावरती माऊली म्हणतात, नको नको, तुम्ही असं करू नका बरं, तुम्ही तुमचं मंगळसूत्र गहाण टाकू नका, हे मंगळसूत्र तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. रमा म्हणते, नाही, आता मात्र इकडे मी सगळं तुमच्यासाठी गहाण टाकलेलं आहे आणि हे मंगळसूत्र परत मला घेता येणार नाही. तोपर्यंत इकडे आता अक्षयची साथ देत रमाकांत सुद्धा आता अक्षयच्या बाजूने आहे असं इकडे आनंद सांगतो आणि तो म्हणतो, तू काळजी करू नकोस, मुकादम वर्सेस मुकादममध्ये आम्ही सगळेजण तुझ्या पाठीशी राहणार. असं म्हणत असतानाच इकडे आता रडत रडत रेवा शशिकांतकडे येते आणि बाबा पहिले फोन ठेवा, माझं म्हणणं आहे का. शशिकांत फोनवरती बोलत असतो, तो चिडतो आणि म्हणतो, काय आहे तुझं? यावरती रेवा सांगते, मला काही माहीत नाही, तुम्ही अक्षयला परत आणा, त्याची गाडी तुम्ही का जाळलीत मला हे काही कळलं नाही, मला हे पटलं पण नाही, त्याची गाडी जाळून तुम्ही खूप मोठा अनर्थ केलेला आहे. यावरती आता आई आजी म्हणते, अगं रेवा, ज्याच्यामुळे इथे आहेस त्याला जाब विचारते, शांतपणे रूममध्ये जा बरं. असं म्हणत रेवाला फटकारत असताना शशिकांत म्हणतो, जास्त नाटक करू नकोस हं, तुला पण या घराच्या बाहेर हाकलवून देईन. असं म्हणत शशिकांत आता इकडे रेवाची खरडपट्टी काढतो. तोपर्यंत आता इकडे फोन लावत बंटाय सांगत असतो, अरे बंटाय तू ये इकडे. भूषणने फोन करून अक्षयला बोलवून घेतलेलं असतं आणि रमावहिनी तुला घरी बोलवतायत असं सांगतो. त्याच वेळेला अक्षय घरी येतो आणि म्हणतो, रमा तू कुठे गेली होतीस? रमा सांगते, हाच प्रश्न मी तुम्हाला विचारायला पाहिजे, इतका वेळ झाला तुम्हाला फोन लावते, फोन लागत नाही, कुठे आहात तुम्ही? अक्षय म्हणतो, तू कुठे गेली होतीस? आणि आता मला एक गोष्ट सांग, मला न सांगता जाण्याचं कारण काय तुझं? आता मात्र रमा गडबडते. त्यावरती आता मात्र अक्षय म्हणतो, कुठे गेली होतीस तू मला सांग ना. तितक्यात पंकज काका आणि आनंदला बघून रमा खूप खुश होते, तुम्ही इकडे आलात. त्यावरती अक्षय म्हणतो, ते सगळं नंतर, आधी मला सांग तुझ्या गळ्यातलं मंगळसूत्र कुठे आहे? त्यावरती रमा सांगते, मंगळसूत्र मी गहाण ठेवलंय, पण ही गोष्ट तुम्हाला कशी कळली? यावरती आता इकडे भूषण म्हणतो, सॉरी सॉरी, म्हणजे ते विचारलं म्हणून मी सांगितलं.
रमा सांगते, माऊलींचे पैसे द्यायचे होते त्यासाठी मी मंगळसूत्र गहाण ठेवलं. अक्षय म्हणतो, माऊलींचे पैसे आपण दिले असते पण मंगळसूत्र आपलं रमा अक्षय नावाचं किती महत्वाचं होतं. रमा सांगते, मी विकलंय नाही, ते गहाण ठेवलंय आणि माऊलींसाठी त्यांची गाडी पण तितकीच महत्वाची आहे, ते पैसे मी देऊ केलेत, मला खात्री आहे तुम्ही माझं मंगळसूत्र सोडवाल. आणि काय आहे, वस्तू या वस्तू असतात पण आपण तर एकत्र आहोत ना. पंकज काका म्हणतात, रमा मला हे तुझं आवडलं नाही हा, इतके दिवस कुठे आहेस, मला काही सांगत नाहीस काही नाहीस आणि आता गायब होऊन राहिलीस, मला तुझं वागणं काही रमा आवडलंच नाही. रमा म्हणते, पंकज काका तुम्ही काळजी करू नका, आम्ही सगळे व्यवस्थित आहोत. असं म्हणत रमा सगळ्यांसाठी छानपैकी जेवण वगैरे बनवते आणि सगळ्यांना जेवण वाढायला येते. तोपर्यंत आरती सांगत असते, जान्हवी वहिनी तुम्हाला माहिती आहे का माझे तिसऱ्या चौथ्या महिन्याचे रिपोर्टचा काय गोंधळ झाला? म्हणजे माझ्या रिपोर्ट मला मिळाले बाल्कनीमध्ये पडलेले, रेवाने आणून दिले, पण त्याच्यावरती एक स्टिकर आहे, स्टिकरच्या मला खुणा दिसत आहेत, माझं नाव अस्पष्ट झालंय, मला कळत नाही मी हे सगळं केलं नाही मग कुणी केलं? जान्हवी म्हणते, माझा संशय खरा ठरला, हे सगळं रेवाचं कारस्थान आहे, रेवाने तुझे रिपोर्ट चोरले, त्याच्यावर तिचं नाव लावलं आणि आपले रिपोर्ट म्हणून दाखवले, तुझ्या लक्षात येतंय का? अक्षय भाऊजी आणि रमा सांगत होते तेच खरं होतं, ही रेवा आहे ना ही खोटं बोलती आहे, ही सगळ्यांसोबत खोटं बोलून सिंपती गेन करते, तुमच्या लक्षात येत नव्हतं, तिने तुझे रिपोर्ट पळवले आणि हे सगळं केलंय. आता मात्र आरतीला पण विश्वास बसतो आणि ती म्हणते, रेवाने हे सगळं केलं, करू शकते रेवा हे सगळं, असं म्हणत दोघींना पण खूप मोठा धक्काच बसतो. तोपर्यंत अंगत पंगत बसते, रमा सगळ्यांसाठी जेवण आणते. त्यावेळेला पंकज काका म्हणतात, जेवण जेवण्यापेक्षा महत्त्वाचं आहे सगळ्यांनी एकत्रित बसून जेवणं, खरंच खूप भारी वाटते रमा. आनंद म्हणतो, जान्हवीला पण हे जेवण जेवायला आवडलं असतं. यावर रमा सांगते, मी डब्यामध्ये पॅक करून जान्हवी वहिनींसाठी देते. अक्षय म्हणतो, तुम्ही सगळ्यांनी अशीच मला साथ द्या, आर्थिक मदतीची तुमच्या मला गरज नाहीये, पण तुमची साथ असेल ना तर मी सगळं करू शकतो. यावरती आनंद म्हणतो, बाकी सगळं ठीक आहे रे, पण हे अक्षय मुकादम नाव ठेव, बंटाय मुकादम काय नाव असतं. यावरती अक्षय म्हणतो, इथे असेपर्यंत बंटाय बंटाय तर घे, असं म्हणत गप्पा गोष्टी चालू असतात आणि व्हॅलेंटाईन डेला रमा अक्षय बाहेर येतात. महागडं काही गिफ्ट घेण्यासारखं किंवा महागडं सेलिब्रेशन करण्यासारखं दोघांकडे काहीच नसल्यामुळे अक्षय म्हणतो, माझ्याकडे काही नाहीये. रमा सांगते, सेलिब्रेशन करण्यासाठी वस्तू लागत नाहीत आणि दोघं जण एकच बदामाच्या हार्टचा गोळा घेऊन खातात आणि त्यांचा व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेट करतात. इकडे आनंदाची बातमी दुसरी अशी घडते, 5 लाखाचं कॉन्ट्रॅक्ट द्यायला आलेले कॉन्ट्रॅक्टर मुकादमांकडून ते कॉन्ट्रॅक्ट काढून घेतात, कारण अक्षय मुकादम शिस्त बघायला नाहीयेत, आम्हाला त्यांच्याच इकडून हे काढून घ्यायचं आहे असं म्हणत आता मात्र अक्षयसाठी ते मुकादमांशी असलेलं 5 लाखाचं कॉन्ट्रॅक्ट मोडतात. शशिकांत मुकादम चिडतो, त्यांना हकलून देतो आणि ते रमा अक्षयचा पत्ता शोधत चाळीत येतात, त्यांना 1 लाखाचा चेक देतात ॲडव्हान्समध्ये आणि 5 लाखाचं कॉन्ट्रॅक्ट. रमा अक्षयचं आता धूम धडाक्यात बिझनेस चालू झालेला असतो. कोणतीही वडापावची गाडी न लावता छानपैकी कॉन्ट्रॅक्ट घेत रमा अक्षयची धूमधडाक्यात गाडी सुरू होते. अक्षयने 1 लाख कमवलेले असतात, 4 लाख कमवायचे बाकी असतात.